मला माहितीच नाही, मला हे हा विषयच मला काय, मला मी नाही- काय बाळानगरकडनं. अहो, प्रश्न असा आहे, त्या निवडणुका आहेत ना, त्या स्थानिक निवडणुका आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, पॅनल होते.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय तुम्हाला ना काहीतरी पाहिजे तुम्हाला. त्याच्या आग लावा, त्याच्या आग लावा.
हो, पण Raj Thackeray ना या छोट्या वाटणाऱ्या गोष्टीनेच आपला महाराष्ट्र घडलाय आणि मग काँग्रेस असेल वा भाजप असेल ते याचमुळे सत्तेत आलेत. आता मी असं का म्हणते ते सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपण सुरुवातीला Raj Thackeray ंचा व्हिडिओ पाहिला, त्यात ते बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीविषयी बोलतायत, कारण पत्रकारांना त्यांना त्याविषयी प्रश्न विचारला. त्यावर प्रतिक्रिया देताना या छोट्या गोष्टी आहेत असं म्हणून ते पत्रकार परिषदेतून निघून गेलेत. पण आता याच पतपेढी निवडणुकीमुळे चर्चेत येणाऱ्या सहकाराच्या राजकारणाविषयी आपण बोलणार आहोत, कारण हे तेच खातं आहे ज्याची दखल अगदी आपल्या देशात सांगायचं झालं तर थेट मोदी शहांनी आणि भाजपनं घेतली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संयुक्त राष्ट्रानं घेतली. आता कसं तर संयुक्त राष्ट्रानं 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जाहीर केलंय. आणि आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर याच सहकार क्षेत्रानं मोठी क्रांती घडवली आहे. सहकाराच्या बीजातून उगवलेला प्रगतशील महाराष्ट्र आपण आज पाहतोय. महाराष्ट्राच्या प्रगतीत सहकार क्षेत्रातल्या प्रत्येक संस्थेनं खारीचा वाटा उचलत मोठा हातभार लावलाय. मग त्यात पतसंस्था म्हणजेच पतपेढ्यांचाही समावेश आहे. त्यांचं कार्यक्षेत्र जरी मर्यादित असलं तरी त्याचं महत्त्व मात्र नक्कीच कमी होत नाही. त्यामुळेच आता राज्यातील प्रत्येक पक्षात अनेक असे नेते आहेत ज्यांच्या सहकारी संस्था आहेत आणि त्याच संस्थांच्या जीवावर ते आजच्या राजकारणात सुद्धा तग धरून आहेत. त्यामुळे सहकारापासून जो दूर राहिला तो सत्तेपासून दुरावला असं चित्र आपल्या महाराष्ट्रात पाहायला मिळालंय. आता आपण समजून घेऊयात महाराष्ट्रातल्या सहकारी संस्थांच्या जाळ्याविषयी. महाराष्ट्रात सहकारी संस्थांचं जाळं हे चारही बाजूंनी पसरलेलं आहे. मुंबईतल्या बेस्ट सहकारी पतपेढीतील ठाकरे बंधूंच्या पराभवाची सध्या राज्यात चर्चा होते, कारण उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray ंच्या पक्षाशी संलग्न असलेल्या संघटनांची पहिल्यांदाच युती झाली. मात्र या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या या युतीच्या पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. त्यावरूनच भाजपसह एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. या निवडणुकीच्या निकालाबाबत गुरुवारी Raj Thackeray ना पत्रकार परिषदेत प्रश्न विचारण्यात आला, पण त्यांनी आपल्याला हा विषय माहिती नसल्याचं सांगितलं. तसंच ही गोष्ट छोटी असल्याचं विधान सुद्धा केलं. आता Raj Thackeray त्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणाले ते पुन्हा पाहूयात आणि मग विश्लेषण कंटिन्यू करूयात.
मला माहितीच नाही, मला हे हा विषयच मला काय, मला मी नाही- काय बाळानगरकडनं.
अहो, प्रश्न असा आहे, त्या निवडणुका आहेत ना, त्या स्थानिक निवडणुका आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते,
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय तुम्हाला काहीतरी पाहिजे ना, त्याच्या आग लावा, त्याच्या आग लावा.
त्याचं झालं असं की बेस्ट सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीच्या निकालाचं कनेक्शन भाजप असेल, महायुतीतली इतर सहकारी पक्ष असतील त्यांच्याकडून थेट BMC इलेक्शनशी जोडण्यात येत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीआधीची ही निवडणूक झाली आणि त्याचंच कनेक्शन भाजपनं महापालिकेशी जोडलंय. मुंबईतली मतदारसंख्या आणि पतपेढीची सभासद संख्या याच्यात खूप मोठा फरक आहे, म्हणजे त्याची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळे पतपेढीच्या निकालावरून थेट मुंबई महापालिकेच्या सत्तेवर बोलणं म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्यासारखं आहे. पण त्यामुळे पतपेढींसह इतर कोणत्याही सहकारी संस्थांचं राजकारणातलं महत्त्व कमी होत नाही. आता आपण बोलूयात महाराष्ट्रातल्या सहकाराविषयी. महाराष्ट्रात सहकार चळवळीने अनेक नेते घडवलेत, त्यांना सर्वोच्च पदापर्यंत नेलंय, लोकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवलेत. अनेक नेत्यांनी पतसंस्थांपासून साखर कारखान्यांपर्यंत आपलं बस्तान बसवलंय आणि त्याच जोरावर आपली सामाजिक राजकीय ताकद वाढवली आहे. आजच्या घडीला महाराष्ट्रात अशी अनेक घराणी आहेत किंवा नेते सांगता येतील ज्यांचं आजचं राजकारण हे केवळ आणि केवळ सहकारावर अवलंबून आहे. त्यांनी मोठ्या केलेल्या सहकारी संस्था आणि त्या माध्यमातून त्यांच्या मतदारसंघात झालेले बदल त्यांची ताकद वाढण्यास कारणीभूत ठरलेत आणि मग ते कोणत्याही पक्षात असो, लोक त्यांची साथ सोडत नाहीत. आता सहकाराचं महत्त्व ओळखलं आणि केंद्रात थेट मंत्रालय आणि खातं उघडलं. सहकाराच्या जोरावरच काँग्रेस राष्ट्रवादीने आजपर्यंत महाराष्ट्रात अनेक वर्ष सत्ता गाजवली. कालांतरानं हे महत्त्व इतर पक्षांनाही पटलं. मग केंद्रात मोदी सरकारनं स्वतंत्र सहकार खातं निर्माण केलं आणि अमित शहांनी हे खातं स्वतःकडे ठेवत त्याचं महत्त्व सुद्धा अधोरेखित केलं. आज सहकार क्षेत्रातली अनेक मातब्बर नेते मंडळी आहेत ज्यांना भाजपनं इतर पक्षातून आपल्याकडं आणलंय, त्यामुळे पक्षाची ताकद वाढली आहे. भाजपला सुद्धा सहकारी संस्थांचं महत्त्व पटलंय. अनेक नेते आपला साखर कारखाना किंवा इतर सहकारी संस्था वाचवण्यासाठी सत्ताधारी पक्षाला जवळ करतात, याची अनेक उदाहरणं आहेत. सहकारी संस्था वाचल्या तरच आपला राजकारणात निभाव लागू शकतो हे त्यांना पक्कं ठाऊक आहे. आता सहकार क्षेत्रातलाच महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे बँका. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँक, महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण वित्तीय महामंडळ, शेती पतसंस्था, पगारदार कर्मचाऱ्यांच्या पतसंस्था, इतर नागरी पतसंस्था, महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघ, महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघ, महाराष्ट्र राज्य सहकारी ग्राहक महासंघ, दूध संघ, जिल्हा मध्यवर्ती पणन संस्था, महिला सहकारी संस्था यासह अनेक अशा संस्था आहेत जिथे खरं तर महाराष्ट्रात या सहकारी संस्थांचं जाळं विखुरलेलं आहे. या संस्थांवर वर्चस्व राखण्यासाठी राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा लागलेली असते.
छोट्यातल्या छोट्या संस्थेवर आपले कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची वर्णी लागावी यासाठी राजकीय फासे टाकले जातात. तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ताकद देण्यासाठी या संस्था आपल्या ताब्यात ठेवणं नेत्यांसाठी टॉनिकचं काम करतं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक नेत्यांचे सहकारी साखर कारखाने आहेत, जिल्हा बँक आहेत, दूध संघ आहेत, तालुका स्तरावरील बँक आहेत, पतसंस्था आहेत, पतपेढ्या आहेत आणि याच सोबत या नेत्यांचं विविध सहकारी संस्थांवर वर्चस्व सुद्धा आहे. त्यामुळेच त्यांच्या मतदारसंघात आजही त्यांची राजकीय ताकद कमी झालेली नाही आहे. अर्थात या संस्थांचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मग भाजप शिवसेनेसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे याचीच कमतरता आहे. भाजपनं आता कुठेतरी इतर पक्षातल्या सहकारी चळवळीत मुरलेल्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात खेचून ताकद वाढवली आहे. त्यामुळे भाजपची सुद्धा सहकारात ताकद वाढली आहे आणि त्यांचंही एक स्थान निर्माण झालंय. काही अपवाद वगळले तर दोन्ही शिवसेना आणि मनसेला मात्र हे शक्य झालेलं नाहीये. मागील काही वर्षातील महाराष्ट्रातील राजकारणात अनेक स्थित्यंतरं झाली आहेत. सहकार चळवळ कमजोर झाल्याची चर्चा अनेकदा होते, पण तळागाळापर्यंत रुजलेली ही चळवळ आजही महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे, हे नाकारून चालणार नाही. मुंबई, पुणे, नागपूर आदी महानगरं सोडली तर राज्याच्या इतर भागात ही चळवळ अजूनही जिवंत आहे आणि आपलं महत्त्व टिकवून आहे. Raj Thackeray ना छोट्या वाटणाऱ्या गोष्टीच्या या मोठ्या कहाणीचा कधीच अंत नसेल हेही तितकंच खरं आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. हे विश्लेषण लिहिलं होतं माझे सहकारी राजानंद मोरे यांनी. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तूर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.